हे आमचे trek leader.
का Hi vlogs, welcome to my guys.
Welcome to my guys.
आप देख सकते हो हम यहाँ कळसुबाई आए हैं. आमच्याकडे व्हेज अनलिमिटेड जेवण आहे, व्हेज आणि आणि नॉनव्हेजमध्ये कांदा लिंबू अनलिमिटेड आहे.
Veg unlimited आहे. तर मित्रांनो, हे आहे कळसुबाईचं मंदिर. त्याच्यामुळे ज्यांना खरंच काही हेल्थ इश्यूज आहेत त्यांनी कृपया या ट्रॅकवर येऊ नये. तर तुम्ही रेलिंग बघू शकता कसे आहेत. इकडून व्ह्यू बघा, जबरदस्त दिसतोय मित्रांनो. वाव, रस्ता विसरलो आम्ही गावचा.
नाव मावशी, ते हॉटेल तन्मय कुठे हो?
जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. बऱ्याच वर्षापासून माझं एक स्वप्न होतं की मला हा ट्रेक करायचा. तर हा ट्रेक करण्यासाठी आम्ही आता सध्या आलो आहे. पहाटेचे तीन वाजले सध्या. काल आम्ही रात्री दहा वाजता पुण्यावरून निघलो होतो. सध्या आम्ही बारी गावात आहे. बारी हे बेस विलेज आहे kalsubai शिखरला जाण्याचं. मी पण आशा करतो की मी पण हा ट्रेक आता आज कंप्लीट करेल. इतक्या वर्षापासून माझं प्लॅनिंग चालू होतं जायचं, पण आज मला संधी मिळाली हा ट्रेक करण्याची. तर kalsubai shikhar हे महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच पीक आहे. इकडे थंडी आहे बरीच, पुण्यात तेवढी थंडी नाही आहे. तर हा डिसेंबर महिना आहे, थोडी मागे थंडी कमी झाली होती, पण आता परत वाढली आहे थंडी. तर चला मग आता निघूया आपण. तर चहा घेतो मित्रांनो. आता थंडी इकडे जास्त आहे म्हणा पुण्यापेक्षा.
Twenty rupees received on Google Pay.
काही दिसणार नाही अंधार असल्यामुळे, त्यामुळे तुम्हाला मी आता जेव्हा दिवस उजेडेल तेव्हाच रस्ता दाखवू शकतो. आता काही दिसत नाही आहे. आणि सनराईज बघायचं असेल तर पहाटेच ट्रेक स्टार्ट करावं लागेल आणि टॉर्च खूप आवश्यक आहे. आता साडेतीन वाजले, जास्त काही दिसत नाही आहे. हो थकलो बाबा, पाऊण घंटा झाला चढत आहे नॉनस्टॉप. आता घेतला एक स्टॉप. तर रस्त्याने बरेच हॉटेल आहे तिथं, तुम्हाला खायचं पियाचं मिळू शकतं. सध्या बंद आहे. हे बघा इथं कॅम्पिंग पण चालू आहे, पाणी वगैरे तुम्हाला मिळेल.
त्यामुळे जास्त कॅरी करू नका पाणी. एक लिटरची बॉटल कॅरी करा, तुम्हाला रस्त्यात पाणी मिळते. ट्रेकिंग पोल ठेवा सोबत, तो खूप आवश्यक आहे. आणि टॉर्च. हां, परत हॉटेल लागले एक. तर मी रस्त्याने बघितलं, एक दोन मुली आहे ना खूप थकल्या होत्या त्या, त्यांना मळमळ झाली, उलट्या पण करत होत्या. ज्यांना खरंच काही हेल्थ इश्यूज आहेत त्यांनी या कृपया या ट्रॅकवर येऊ नये. ॲक्शन प्रोचा नाईटमध्ये एवढं काही व्हिडिओ चांगले येत नाही, लाईट असेल चांगलं दिसेल. हे बघा, अंधारात काही दिसत नाही. चला आपल्याला लवकर जायचं आहे, सनराईज बघायचं आहे.
चॅनल आहे आपला,
हो,
काय नावाने?
freestyle bhatkanti म्हणून आहे. तर मित्रांनो आता पहिलं रेलिंग स्टार्ट झालं आहे, तर तुम्ही रेलिंग बघू शकता कसे आहेत. स्टेप्स नाही आहेत, अँगल आहेत, तर काळजीपूर्वक जावं लागेल तुम्हाला त्याला. तर मित्रांनो अजून अर्धा एक घंटा लागेल. आता बरेच उंच आलो आहे आणि थंडी पण जाम आहे, थंडी वाढली आता अचानक. आता तुम्ही बघू शकता सनराईज होणारच आहे थोड्या वेळात. तर मित्रांनो आता सनराईज होईल थोड्या वेळाने आणि आम्ही टॉपला पोचलो आहे. आम्हाला ऑलमोस्ट तीन घंटे लागले टॉपवर पोच. जय. तर अजून पण क्लिअर दिसत नाही आहे कारण की लाईटच नाही व्यवस्थित. तरी मी आता टाईम लॅप्स घेतो. असं वाटतं मी काश्मीरमध्येच आहे का. आम्ही जवळपास पाऊण घंटा वेट केला, सहा वाजताच पोहोचलो होतो. तर मित्रांनो हे आहे कळसुबाईचं मंदिर, आपण आज दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, कळसुबाई हे अकोले तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील बारी या गावाजवळ स्थित आहे. कळसुबाई शिखराची उंची जवळपास पाच हजार चारशे फूट आहे. या शिखराला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून संबोधले जाते. दरवर्षी या शिखराला हजारो पर्यटक भेट देतात. कळसुबाई शिखराच्या नावामागे एक कथा आहे. त्यानुसार कळसुबाई या कोळी समाजातील एक महिला होत्या. त्यांच्या नावावरूनच हे शिखर ओळखले जाते. कळसुबाई यांना औषधी वनस्पतीचे ज्ञान होते व त्यांनी गावातील अनेक लोकांची सेवा केली होती आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची आठवण म्हणून त्यांच्या नावाने हे शिख हे मंदिर बांधले गेले. कळसुबाईला येण्याकरता तुम्ही तुमच्या खाजगी वाहन किंवा सार्वजनिक वाहतूक वापरू शकता. बारी गाव हे कळसुबाईचे ट्रॅकचे बेस कॅम्प आहे. जवळचे रेल्वे स्टेशन इगतपुरी आहे. तुम्ही तिथून स्थानिक वाहनांनी बारी या गावात पोहोचू शकता.
हे आमचे मॉडेल. इकडून व्ह्यू बघा, जबरदस्त दिसतो मित्रांनो. वाव. तर हे आमच्या टीमचे मेंबर, काय नाव? विकास, आनंद आणि रुची सोबती.
अनंत.
तर आता आम्ही निघतो खाली. बराच वेळ झाला आम्हाला इथं, जवळपास एक घंटा झाला. आणि तुम्ही बघू शकता किती क्लायमेट किती क्लिअर आहे. असं असं स्काय तुम्हाला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये पाहायला मिळणार नाही का. तर मजा आली. कसं वाटलं, कैसा लगा रुची आपको?
ऑसम, मस्त.
आता गर्दी कमी झाली, आता लोक गेले खाली. हो का, आता गर्दी कमी झाली. हे आमचे trek leader.
का Hi vlogs, welcome to my guys.
<laughs> Welcome to my guys.
आप देख सकते हो, हम यहाँ कलसुबाई आए हैं और पोहा खा रहे हैं.
और पोहा खा रहे.
It's two degree Celsius now, it's very cold.
किती मीटर किती मीटर उंची आहे वो कळसुबाईची?
कळसुबाईची गुण एक हजार सहाशे चाळीस मीटर आणि पाच हजार चारशे फूट, चार किलोमीटरचा ट्रेक आहे.
मीटर फूट.
अं, ज्याला ट्रेकिंगची सवय आहे त्याला तीन घंटा म्हणजे ज्याला ट्रेकिंगची सवय आहे तो दोन अडीच तासात येऊन जाईल, पण ज्याला सवय नाही त्यांनी सकाळी साडेतीनला सुरू केले, पण अजून ती मुलगी वर नाही आली.
आणि तीन घंट्यामध्ये हालत खराब आहे. <laughs> हा हा
याच्यावर
पोचू
वॉकी टॉकी.
वॉकी टॉकी दिखाओ जरा. का आता काय काय चार्जिंग चार्जिंग खतम हो गई.
वागे टाके दाखवा, दिखा वागे टाके, चार्जिंग खतम हो गई.
तर हा ट्रेक करतोय आम्ही सह्याद्री कम्युनिटी सोबत.
सह्याद्री
तर आतापर्यंत यांचं मॅनेजमेंट चांगलं आहे, हे बघा.
फॉलो करा आमचा आमचा इंस्टाग्रामला पेज आहे, नक्कीच फॉलो करा, नक्कीच प्रेम द्या.
हा, इंस्टाग्रामला यांचे खूपच फॉलोअर आहे, चाळीस हजार. हा, जेवण झालं ना, नॉनव्हेज जेवण झालं. हा, तेव्हाच फीडबॅक भेटेल तुम्हाला फुल. का हो?
आ, आमच्याकडे आमच्याकडे व्हेज अनलिमिटेड जेवण आहे, व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये कांदा लिंबू अनलिमिटेड आहे.
व्हेज अनलिमिटेड आहे.
यार संपले का?
तर मित्रांनो, आता आम्ही खाली उतरत आहे. आता नाश्ता करतो आणि आम्ही डायरेक्ट निघतो खाली बारी गावात. खाली जाऊ ना, खाली जाऊ.
फ्रीमध्ये मला व्हायरल इथं नका करू,
शुभम जास्त <laughs>
फ्रीमध्ये ऐकतील.
ज्यांनी पैसे दिले त्यांना.
ज्यांनी नऊशे नव्याण्णव दिले त्यांनाच.
आम्ही तर हजार दिले.
बोलता बोलता पडू नका, दात पण जातील, हात पण जातील, स्टोरी पण राहील. परत मग त्यासाठी पुढच्या वेळी यावं लागेल.
अशी हे असे इथं माकडं असतात ना, याच्यापासून जरा सावध राहायचं.
बघू बघू शकतो तुम्ही.
हाडाचे ट्रेकर आहेत का हे?
हाडाचे आहेत का दाताचे ट्रेकर?
म्हणजे ट्रेकर ट्रेकर कसं ओ- ओळखलं पाहिजे, एवढं पाय मुरगळून पण ट्रेक कम्प्लीट केलाय हे तुम्ही बघू शकता.
हा पूर्ण. अरे किती उंच आलो आपण बघ ना सागर, खतरनाक.
ते पण दिसतंय त्याच्या अजून वरती आहे ते.
तर मित्रांनो, तुम्हाला जायला तीन घंटे लागतील आणि यायला पण जवळपास दोन अडीच घंटे लागतील.
चांगले ट्रेकर राहिले तर.
हां हां सकाळी आलो ना ट्रेक.
सकाळी लवकर आले तर लवकर चालू करता येईल. साडेनऊ सव दहा वाजतील.
साडेतीन वाजता स्टार्ट केला होता आपण, दहा वाजेपर्यंत संपला, म्हणजे साडेसहा सात घंट्यात आपला पूर्ण ट्रेक कंप्लीट झाला. कारण वरती जाऊन तुम्हाला फक्त एक घंटा बसायचंच आहे, बाकी काही करायचंच नाही आहे.
बस सनराईज आणि देवीचं दर्शन, पण चढायला आणि उतरायलाच.
उतरायला पण जरा मला पण आता पाय दुखत आहे माझे. तर आम्ही आलो या बोर्डापर्यंत. रात्री आम्हाला बोर्ड दिसला नव्हता. माता कळसुबाई निवासनी देवस्थान दर्श बारी जहागीरदारवाडी, अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हे गाव कोणतं?
रस्ता विसरलो आम्ही गावचा.
फ्रेंड सोबत
तिकडे वरतीच गाव वाटते आपण.
हे हे लोकल आहे.
हे बघा, सगळा कचरा इथेच टाकून दिलेला आहे. गावकरी पण इथेच कचरा करतात.
एकदा दोन मिनिटासाठी
त्या ताईंना विचारू ना.
ताईंना विचारून.
मावशी, ते हॉटेल तन्मय कुठे हो?
त्या गावात आहे का ते? बारी गाव ते आहे का?
मित्रांनो, आता आम्ही पोचलो जिथं आमचं आता जेवण आहे. तर स्वयंपाक चालू आहे का दादा?
हो.
हे बघा, हे घरगुती पद्धतीचं जेवण मिळते आपल्याकडे ना.
हो हो.
आपलं आडनाव काय?
खाडे. खाडे खाडे.
खाडे. खाडे.
हो, बाळू खाडे.
अच्छा, आज काय व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये मटकीची उसळ आहे, बटाट्याची सुकी भाजी, डाळ, राईस, चपाती, पापड, लोणचं.
हां, अच्छा, आणि नॉनव्हेजमध्ये
अं, चिकनची रस्सा भाजी आहे.
चिकन रस्सा.
हो.
ओके, जेवण चांगलं मिळतं. मी जिथं प्रत्येक मी ज्या ज्या गडावर गेलो आहे फिरायला तिथं खेड्यामध्ये जेवण चांगलंच मिळते. तर हे इथं आमची व्यवस्था होती. इथं रात्री आम्ही फ्रेश झालो. इकडे वरती पण आहे, वरती पण रूम्स आहेत. इथे व्हेज जेवण देत आहे. ते बसले पण जेवायला. अजून काय, कोणती भाजी हो?
मटकी, डाळ,
डाळ आणि हे मटकी, आलू.
आलू.
बघा, तर एवढं व्हेजमध्ये जेवायला. यांच्याकडे कॅम्पिंग पण होते. हॉटेल तन्मय म्हणून नाव आहे यांचं. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट देऊन ठेवेल. लोकेशन पण भारी आहे. पावसाळ्यात एक नंबर व्ह्यू असेल इकडून. आणि कळसूबाई तिकडे आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहे परत पुण्याला. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया न नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.